नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
अजीत गोपछडे सर यांची राज्यसभेवर नुकतीच खासदार म्हणून निवड झालेली आहे. लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. माननीय खासदार अजीत गोपछडे उद्या गुरुवार दिनांक बारा तारखेला सकाळी दहा वाजता गुड्डापूर येथे लिंगायत वीरशैव सन्मान यात्रेद्वारे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. यामध्ये ते बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ याच्याबद्दल माहिती देणार आहेत. त्याचबरोबर लिंगायत समाजाचे काही मूलभूत प्रश्न असतील तर ते सोडवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. सकाळी दहा वाजल्यानंतर गुड्डापूरचा कार्यक्रम झाला की जतमध्ये दुपारी तीन वाजता शिवानुभव मंडप येथे त्यांचा सत्काराचा कार्यक्रम लिंगायत समाज बांधवातर्फे आयोजित करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं शिवानुभव मंडप येथे कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी साधारण पाच वाजता बिळूर येथील लिंगायत समाज बांधवांच्याकडून माननीय खासदार गोपछडे साहेबांचा सत्कार होणार आहे. या तिन्ही कार्यक्रमाला आपण सर्व लिंगायत बांधव उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.